लाडक्या बहिणींसाठी दे धक्का बातमी आली आहे. काय आहे दे धक्का बातमी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. लाडक्या बहिणींना दे धक्का, अंगणवाडी सेविकांकडून छाननी सुरू, लाखो अर्ज बाद होणार. खरंच होय, लाखो अर्ज बाद होणार का? या व्हिडिओमध्ये आपण तेच सांगणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना निकषानुसार छाननी सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकांकडून लाभार्थ्यांची नावे कळवून खात्री करून घेतली जात आहे. यामुळे आता कोणत्या लाडक्या बहिणींचे नाव बाद होणार त्यासाठी विशेष रिपोर्ट हा समोर आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी सुरू झाली आहे, त्यामध्ये पहिल्या टप्प्यात चारचाकी असलेल्या बहिणींच्या नावाची पडताळणी शासकीय पातळीवर सुरू आहे. थेट घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचे प्रशासनाकडून टाळलं आहे. मात्र अंगणवाडी सेविकांकडून त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची नावे कळवून खात्री करून घेतली जात आहे. ज्या महिलांना ज्या महिलांच्या घरी चारचाकी गाडी आहे त्या महिलांचं सुद्धा नाव आता ह्या यादीतून बाद होणार आहे. खरंच होय, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुण्यात चारचाकी असलेल्या बहिणीची संख्या सुमारे पंच्याहत्तर हजार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना किंवा तिच्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी असल्यास त्यांना मिळणारा लाभ बंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी आता निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना स्वतःहून लाभ सोडत आहे. लाभ सोडायचा असेल तर कुठे संपर्क करावा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते आज जाणून घेऊया. लाभ सोडायचा असेल अर्ज कुठे करणार? लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडायचा असेल तर लेखी अर्ज करावा लागणार. योजनेचा स्वतःहून लाभ सोडत असल्याचे लिहून द्यावं लागणार. तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता. जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालकल्याण अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन अर्ज करू शकता. स्वतःहून योजना नाकारली अर्ज लॉगिन करून वगळण्याची जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. इतरही सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख लाडक्या बहिणींना यापूर्वीच अपात्र ठरल्या आहेत. मात्र त्यांच्याकडून सरकार पैसे परत घेतले जाणार नाही. दिलेली रक्कम परत घेणे उचित नसल्याचे सरकारने स्पष्ट केले. मात्र या अपात्र लाडक्या बहिणींना सरकारी तिजोरीतील तब्बल साडेचारशे कोटीचा चुराडा झालाय. हीच पडताळणी सुरुवातीलाच काटेकोरपणे केली असती तर सरकारचे पैसे वाचले असते आणि हे इतर योजनांमध्ये कमी आले. मात्र कोणालाही सरकारी तिजोरीचे नव्हे तर निवडणुकीची चिंता होती. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बरंच काही सांगितलं आहे, तर ही माहिती सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचायला पाहिजे. आपल्या मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्स सांगितले आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा जाऊन बघा.